आकस मराठ्यांचा अपमान करायचा, मग ते संधी सोडायची का? सोडत नाहीत ना ते. शेवटी फडणवीस साहेब आहेत ना, महान व्यक्तिमत्वाचे महान विचार, शांतता भंग करणारा मंत्री, शांतता भंग करणारा मंत्री एक पद पाहिजे राव. शांतता भंग मंत्री एक पाहिजे, एक पद पाहिजे, ते त्यांच्याकडे असायला पाहिजे. खूप
दोन चार मंत्री करतात की ऑलरेडी ती कामं हिंदू मुस्लिम अमकं तमकं करून.
नाही नाही त्यांना कुठं ठेवला आता?
नाही
नाही नाही नाही त्यांना लगेच मागून एक वस्ताद आणून ठेवला. त्यांनी बी ध्यानात आणून घ्यावा. हा, फडणवीस साहेब किती डेंजर आहेत, तुम्हाला वस्ताद आणून ठेवला एक जोडीदार त्यांनी. आता ते पण सभा घ्यायले
नाही, मग हे दोघं का आक्रमक होत नाही, मध्यस्थी का करत नाही दोन्ही उपमुख्यमंत्री?
कोण येतं काय काय
ते पण मराठा समाजाचेच आहेत.
आणि त्यांच्या का आता ते ते नुसतेच पळते तिकडून तिकडून, काय ती गरज होती तवरच असतं. फडणवीस साहेब म्हणते त्यांना सत्तेत येऊस तर शिवसेनेची जिरूस तर उद्धव ठाकरे साहेबाची जिरूस तर त्यांनी शिंदे साहेबाला आणलं. हा, आता सत्तेत आले, सत्तेत आले आता अजित दादाचं त्यांच्या दोघांचीच फाईट लावून दिली वाटतं. हे म्हणतं मग आपला निधी कुठे, ते म्हणतं मग आपला वळीला कुंकड, कोण कोणाला वळीत याचाच मेळ लागणार जनरा वळीले सारखं. असा पचका करून ठेवला नाही फडणवीस साहेबांनी. ते लय चतुर समजत स्वतःला, पण एखाद दिवशी जनता अशी कोथडा कोथडी करीन ना, काहीच मिळणार आहे. आता अजित दादाच मागं सुटून सोडून दिले. हा, हे असले नमुने बाजी ते. आता त्यांच्या त्यांच्यात कोणी वळवळ केली त्याच्या मागं जोडून देते.
दादांनी सत्तेतनं बाहेर पडावं का?
ते आता मध्ये मध्ये स्वप्न बघत होते, मला वाटतं ते महाजन साहेब, ते पलीकडचे महाजन साहेब कुठे ते, हा ते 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 मध्ये मध्ये त्यांचंच उपमुख्यमंत्री नाव आलं बहुतेक, त्यांचं कटलं का कोणते दुसऱ्यालाच म्हणाले दादा उपमुख्यमंत्री करू शकते ते. हे लय पचकोबा आहे त्यांच्यात, लय पचकाबा म्हणजे डेंजर काम आहे
दादानी बाहेर पडावं कसं?
दादांनी बाहेर पडावं मग?
ते. मला काय करायचं, बाहेर पडून येत आत घुस.
एकूण मराठा नेत्यांबद्दल, मंत्र्यांबद्दल काय भूमिका आहे तुमची?
मग एकूण काय होतंय पाटील साहेब, तुम्ही मराठा समाजासाठी
जे तुमचे तुमच्या समाजाचे
हा
भांडताय पण ते मराठ्यांना तुमच्या समोर उभं करतात ना.
बरं झालं ना, यांनी डोक्यावर चढून ठेवते ना. हा, लय डोक्यावर चढिले होते आपले लोक, थोडे मोठे करायचे, त्यांना देऊ लागायचं, दुसरे डोक्यावर चढून ठेवले, आता तेच मुटक्यावर पाय द्यायला लागले. बरं झालं ना, यांचे डोळे उघडतील. भाजपमधल्या मराठ्या सुद्धा तेच एकाच एक जोड आणून ठेवते भाजपमधल्या मराठ्या सुद्धा. मी सांगतो मला पंच्याण्णव टक्के मला भाजपमधले मंत्री आमदार बोलत आहेत, खासदार मंत्री आमदार पडेल तर सगळे बोलत आहेत कसा पडलं म्हणून. आपण एक तर खोटं बोलत नाहीत, सगळे बोलत आहेत, पण ते बोलावं तर करावं काय, खतखत सगळ्यात आहे प्रचंड, पण जाईन कोण. तसं यांना बाहेर पडणं का आत्रा आहे, मी तेच नाही सांगू शकत. पण बरं झालं अजितदादाच्या शिंदे साहेबाच्या लक्षात तरी आलं की आलंय का नाही माहित नाही आणखीन बी, यांनी डोक्यावर चढून ठेवलं सगळ्याला.
सल्ला काय त्यांना दोघांना?
आणि ते सल्ला द्यायचे, ते नमुने लय शाने आहेत, त्या आपण सल्ला द्यायचा, सल्ले फल्ले नाही देत मी कोणाला.
नाही नाही, तुमच्याकडून काय सल्ला आहे?
मग दणका सुरू असतो, मी यांना सगळ्या तिघाला ठेप्याला आणतो एकोणतीस ऑगस्टला. सल्ले फल्ले देत नाहीत आपण. पण जसं की यांचं सगळं बघितलं घरात घुसून फडणवीस साहेबांनी, ते घरातून खिडकीतून येते दारातून येते, ते लय कलाकार आहे, यांच्या घरात का काय बघून गेले, त्यामुळे यांना हलताच ना. हा, तर यांनी दोघांनी असं करायला पाहिजे ना, आहे ना संधी सत्तेत, त्यांच्या घरात डुकून बघितलं पाहिजे कोणी कोणी किती किती खाल्लंय.
हा, पुढं जर कमी सत्ता फत्ता आली यांची तर असं मागं लागायचं ना, तुमच्या लागले होते तसं बदला होत असतो. कोणी अमृत पिऊन आलेला नाही, बदला होत असतो, बदला होणार.
म्हणजे सरकार टिकन का अशी परिस्थिती असेल?
टिकायला काय त्यांनी अर्ध अर्धे यांच्याकडे उभा केले त्यांनी, फडणवीस साहेबांना अर्धे शिंदे साहेबाकडे केले, अर्धे अजितदादाकडे केले. यांचं कोण आहे खाली? घंट्या यांचं खाली कोण आहे? आणि त्याला किती कमी पडत आहे तेवढं त्याने शाळा करून ठेवलेली. हा,
सरकार पुढे. बरं, आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक आहे, तुम्ही काय आवाहन कराल समाजाला?
कस काय पडन?
कारण आता ते तिन्ही पक्ष एकत्र आहेत, ते विरोधकच राहिलं नाही अशा अवस्था आहे.
आरक्षण नाही तिन्ही पक्ष काय एक राव, सगळ्याची फजिती आता सांगितलं ना तुम्हाला, आणि ते सांगत नाहीत, फक्त आतून बोलत आहे. हा, निधीचा लय पाच काय जणून आता तर ह्यो निधी जणून पाहिले असं होतं की
तुम्ही काय आदेश देणार का कार्य आपल्या समाजाला की?
नाही ते बघू ना, यांनी आमच्यावर अन्याय केल्यावर त्यावेळेस बघू, आज नाही सांगत तेव्हा समाजाची बैठक होईलच, परंतु यांच्या यांच्यातच लय खेळ आहे, त्यामुळे आमचं वाटोळं व्हायलंय हे मात्र सत्य. पण डोळे उघडावं असं मला वाटतं. भाजपमधल्या सगळ्या मराठ्यांनी, मराठ्यांच्या आमदार मंत्र्यांनी, खासदारांनी भाजपमधल्या, हे शिंदे साहेबाची आणि अजितदादाची याच्यामधल्या आमदार खासदार मंत्र्यांनी कार्यकर्त्यांनी सुद्धा डोळे उघडावं, बेसावध राहू नये असं मला वाटतं. कारण हा माणूस विचित्र आहे, प्रचंड समाज द्वेषानं बरबाटलेला आहे. आमच्या बीडच्या एका नेत्याला नेत्यांनी मोठं केलं त्यांना त्या टायमाला, असा माणूस विचित्र, त्यांनी दहा वर्ष मधल्या काळात वनास बघायला लावला होता. लय नमुनेबाज आहे तो गडी. हा, फडणवीस गडी असा नमुनेबाज आहे, हा, कोणाला कवाशी कोणाच्या अंगावर घालीन मेळ नाही, आणि सगळ्याला कळाले हे अंगावर घालाय घालले घालणारा माणूस आहे. हा, शंभर टक्के त्यांच्या सुद्धा.